कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी 20 प्रभागातून 81 जागासाठी 820 इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले होते. या निवडणूक अर्जांची छाननी आज 7 निवडणूक कार्यालयात पार पडली. विविध दाखले उपलब्ध नसणं, 3 अपत्य असणं, घोषणापत्रावर स्वाक्षरी नसणं, अनुमोदक नसणं, अनामत रक्कम भरलेली नसणं, जात पडताळणीची प्रत सादर न करणं, सूचक नसणं, सूचक आणि अनुमोदक याची नावं दुबार घालणं, सूचक आणि अनुमोदक यांची स्वाक्षरी नसणं, जात पडताळणीचा दाखला तसंच टोकन सादर न करणं, शपथपत्र आणि घोषणापत्रावर स्वाक्षरी नसणं, सूचक अनुमोदक समान असणं, शपथपत्र जोडलेलं नसणं, मतदार यादीची प्रमाणित पत्र जोडलेली नसणं यासह विविध कारणास्तव या अर्जापैकी 20 प्रभागातील एकूण 20 अर्ज आज झालेल्या छाननीमध्ये बाद ठरले. त्यामुळे 81 जागासाठी आता 800 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उरले आहेत. मात्र अर्ज माघारीनंतरच याबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे.